त्या दिवसातील निठारी गाव आठवलं की आजही अंगावर काटा येतो. साधं गाव, साधी माणसं आणि नेहमीसारखं चालणारं जीवन. काहीच विशेष नव्हतं. तो दिवस मला अजूनही आठवतो. शेजारचा एक छोटा मुलगा रोजप्रमाणे शाळेत निघाला होता. तो बाहेर पडताच आईने दारातून हाक मारली, सांभाळून जा. मीही माझ्या अंगणातून त्याला जाताना पाहिलं. संध्याकाळ झाली, पण तो परतलाच नाही. त्याच्या आईने पोलिसांकडे धाव घेतली. मी तिच्यासोबतच होते. आणि तिथे पोलिसांचं उत्तर जणू सगळं आधीच ठरलेलं. लहान मुलं असं फिरायला जातात, परत येईल. पण मी त्या आईचा चेहरा पाहिला, अश्रूंनी भिजलेला, काळजीने कापणारा. तिच्या अंतःकरणाला सुरुवातीपासूनच कळलं होतं, काहीतरी बरोबर नाही. काही दिवसांनी अजून एक मुलगी गायब झाली. मग आणखी एक, एकामागून एक. गावात भीतीचं सावट पसरायला सुरुवात झाली. लोकांच्या चेहऱ्यावर भीती जाणवत होती. कुजबूज वाढतच गेली, कारण असं रोज घडत होतं. मुलं गायब होत होती आणि कुणालाच उत्तर मिळत नव्हती. पण पोलीस मात्र फाईल्सवर फाईल वाढवत बसले. उत्तर तेच, पळून गेले असतील. मी रोज पाहायचे, आई बाप तासन तास पोलीस ठाण्याबाहेर बसलेले. कोणी आपल्या मुलाचा फोटो दाखवत, कोणी नाव सांगत, कोणी रडत, कोणी थरथरत. तेव्हाच मला एक गोष्ट जाणवली, ही मुलं स्वतःहून पळून जाणारी नाहीत. ही मुलं कुठेतरी ओढली जात आहेत. पण कुठे? आमच्या गल्लीत एक घर होतं, घर क्रमांक डी फाय. त्या घराकडे लोक बोट दाखवायलाच घाबरायचे, पण गुपचूप चर्चा मात्र नेहमीच व्हायची. त्या घरातून काहीतरी विचित्र वास यायचा. कधी खिडकी हळूच सरकताना मी स्वतः पाहिलं आहे. आत अंधार, पण कोणीतरी असल्याची जाणीव. रात्री उशिरा दार बंद उघडण्याचा आवाज आणि तिथे काम करणारा एक माणूस. त्याच्या चेहऱ्यावरच भावच नव्हते, थंड, निर्विकार. मी कित्येकदा त्या घराजवळून वेगाने चालत गेले आहे, पण मनात एकच प्रश्न, इथे काय चालतंय?
एक दिवस मात्र सगळं बदलून गेलं. गावात अचानक गोंधळ उडाला. लोक ओरडत धावत होते. मी बाहेर आले आणि पाहिलं, एका बाईच्या हातात तिच्या मुलाची चप्पल, आणि ती चप्पल सापडली होती डी फायच्या दाराबाहेर. ती बाई ओरडत होती, ही चप्पल माझ्या मुलाची आहे. माझा मुलगा इथपर्यंत आला होता, त्याला इथे काहीतरी झालंय. मी तिच्या हातातील ती छोटी चप्पल पाहिली आणि माझ्या अंगावर काटा आला. त्या क्षणी मला वाटलं, कदाचित आता तरी पोलीस काही ॲक्शन घेतील. आणि पहिल्यांदाच त्यांचं लक्ष त्या घराकडे गेलं. लोकांची गर्दी जमू लागली. मीही थोड्या अंतरावर उभी होते. कोणीही आत जायची हिंमत करत नव्हतं. घराच्या बाहेर शांतता होती, पण त्या शांततेत काहीतरी विचित्र होतं. पोलिसांनी दारापाशी पाऊल टाकलं आणि पहिल्यांदाच त्यांना जाणवलं, ह्या घरात कोणीतरी आहे. तो चेहरा फक्त एक सेकंद दिसला, पण त्या एक सेकंदाने सगळं बदलून टाकलं. तो मागे सरकला, दरवाजाच्या फटीत गायब झाला. जणू तिथे कोणीच नव्हतं. पोलिसांनी हाक मारली, पण उत्तर नाही. फक्त आतली शांतता, अस्वस्थ करणारी शांतता. त्या रात्रीनंतर गावात एक अनोखी भीती पसरली. गायब होणारी मुलं आणि त्या घरात दिसलेली ती सावली यांचा संबंध लोकांना समजत होता, पण कुणीही उघड बोलत नव्हतं. मुलांचं बाहेर जाणं अचानक थांबलं, कारण आता सगळ्यांना कळायला लागलं होतं, गावात कुणीतरी आहे जो मुलांना गायब करत आहे. पण तो कोण आणि तो कुठे आहे? आम्हाला त्यावेळी वाटलं, कदाचित सगळ्यात अंधारमय सत्य आत्ताच समोर येणार आहे. त्या दिवसाचं वातावरणच काहीतरी बदललं होतं. लोकांच्या नजरा एकमेकांना चुकवत होत्या. आवाज मंद झाले होते. जणू संपूर्ण गाव एखाद्या अदृश्य भीतीखाली दाबलं गेलं होतं. संपूर्ण रात्र मी झोपलेच नाही. तो चेहरा, ती सावली, दाराच्या फटीतून गायब होणारा तो क्षण मनातून जातच नव्हता. सकाळी गावात एक विचित्र शांतता पसरली होती. सगळेजण बोलणं टाळत होते, पण नजरेत भीती स्पष्ट दिसत होती.